पानगे बनत आहे. तुम्ही कधी पानगे पाहिले नसत. पानग्याची कणिक दळून आणायची आणि याच्यात सोडा, ओवा आणि तेल आणि असे पानगे करते. हा पानगे विस्तात भाजणं सुरू आहे. असे भाजायला लागते पा निवे म्हणजे पानगे झाले. घ्यायची टाका. आपल्याला नाही भाजता पानगे, आपल्याला थांबा बनवू द्या ना. बनवता ते भाजता नाही येत पानगे. पानगे माणूस भाजत भाजते पानगे भाजायची.
एखादी बाई ते व्हिडिओ माणसाने भाजा लागते कोणी पाणी.
पानगे माणसानेच भाजा लागते, खरी गोष्ट आहे. माणसाशिवाय पानगा कोण भाजणार आहे? माझ्या बंधू आणि भगिनींनो, ह्या धापुडा आहे ज्वारीचा आणि या विस्त्यात भाजला.
माझ्या मित्रांना
आज माझ्या मित्रानं म्हणजे माझ्या नवऱ्या
सगळ्यांनी म्हणते का नवऱ्यानं
नवराच म्हणला लागतं. आपली मराठी, आपल्या विदर्भातली भाषा म्हणजे नवरा, बरोबर आहे? तर नवरा पानगे भाजत आहे. नवऱ्याचं तुम्हाला ढुंगण दाखवतो फक्त. तो नवरा पानगे भाजते. पाहिला ना तुम्ही नवरा? तो सावळा आहे म्हणे. नवरा सावळा आहे, पोरग माझ्या सावळा सावळा आहे ना. कसं असं बरं आहे. या मग पानगे जेवासाठी. एक नंबर पानगे बनवते पण. हो पहा का नाही? हा पानगे पहा आहे ना, छान छान पा. आज रविवार आहे, खाव म्हटलं पानगे. शेणाच्या गौऱ्या घरासमोरच मिळते. हा तुझे पुरते तोडले. आमच्या रोडनंच शेण मिळते आणि तिथं रोडनंच मग आम्ही गौऱ्या थापतो. आम्ही काही खूप लखपती नाही, आम्ही गरीबच लोक आहे. बहिणीचं घर नाही, तुम्ही म्हणा बिल्डिंगच आहे म्हणा, माई वाली मुठ जात. तुमचं का खरं आहे? बहिणीचं घर आहे, आम्ही बहिणीच्याच घरी राहतो आमच्यावाल्या. <laughs> हे बघा कढी बनली आणि डाळभाजी बनली. आता फक्त पानग्याचे तुकडे करायचे आणि जेवण करायचं आहे. तुम्ही पण या जेवण करायला. पानगे शिजले आहे, छान बनली आणि कढी खूप छान बनली. बघा कढी बघा मित्रांनो, हा आहे पानगा आणि पानग्याला एकही डाग नाही. पानगा एक नंबर बनला मस्त कडक कडक. नाहीतर आपण बायका असे टोकर बनवतो काळे काळे, धड भाजता येत नाही काही नाही. आणि माणसा जातीने पानगा किती सुंदर भाजला पा. मी असे काळे काळे ढोबरं करतो मी.